NEWS GVB MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आळंदीमध्ये.
साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. तुळशीचा हार, शाल, ज्ञानदेवांची प्रतिमा, ज्ञानदेवांची मूर्ती आणि या ठिकाणी साहेबांना द्यायचं गौरवपत्र जे आहे ते गौरवपत्र या ठिकाणी प्रदान करण्यात येणार. यानंतर आमच्या संस्थांच्या इतिहासामध्ये साहेब 1851 ला हा ट्रस्ट स्थापन झाला, तेव्हापासून
आम्हाला खूप आनंद होत आहे. ज्ञानदेवे रचिला पाया, उभा गेले देवालया, या अभंग वचनानुसार माऊलींनी भागवत धर्माचा पाया महाराष्ट्रामध्ये घातला. साध्या भोळ्या भक्तीला
ग्रंथाचं प्रकाशन करावं. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली. ही परंपरा अखंडपणे चालू राहिली पाहिजे याकरता सातत्याने या परंपरेची जोपासना करण्याचं काम केलं आहे. आणि आता आपल्या सर्वांची इच्छा आहे की या ठिकाणी जी 450 एकर जागा आहे त्याच्यावर ज्ञानपीठ तयार झालं पाहिजे. या ज्ञानपीठाकरता 701 कोटी रुपयाचा आराखडा देखील तयार झालेला आहे. मी आजच घोषणा करतो की ज्ञानपीठ या ठिकाणी तयार होईल.
हा आराखडा सर्व प्रकारच्या मंजुऱ्या घेऊन आम्ही केंद्र सरकारकडे निधी करता पाठवलेला आहे. मला विश्वास आहे की हा आराखडा लवकरात लवकर आम्ही केंद्र सरकारकडनं मंजूर करून घेऊ आणि या आराखड्याच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसहित 39 छोटी मोठी गावं आणि शहरं आहेत की ज्याचं संपूर्ण घाण पाणी, सांडपाणी इंद्रायणीमध्ये चाललेलं आहे. हे सगळं पाणी त्या ठिकाणी शुद्ध करणे आणि केवळ आणि केवळ शुद्ध पाणीच इंद्रायणीत जाईल अशा प्रकारचा आराखडा तयार केलेला आहे. त्याचं आपण आता नुकतंच एक टेंडर देखील काढलेलं आहे. लवकरच त्याच्या कन्सल्टंटचा वर्क ऑर्डर आपण देऊ. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, काल आपण जे जलपूजन केलेलं आहे ते जलपूजन या ठिकाणी वाया जाणार नाही. आपल्या इंद्रायणीचं जल हे तसंच पूजनीय होईल अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण करणार आहोत. केवळ आपल्याला सांग, ब शांती ब्रह्म मारुती महाराज कुरेकर हे आपल्या या भागवत धर्माचे अर्धव्यू आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांना पद्म पुरस्कार मिळाला पाहिजे अशा प्रकारची शिफारस ही राज्य सरकार याच वर्षी केंद्र सरकारकडे करेल आणि केंद्रात जाऊन आम्ही विनंती करू की आमची शिफारस केंद्र सरकारने मान्य करावी. हा देखील मी आपल्याला या निमित्ताने शब्द देतो. आज
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा पूर्वनियोजित भोपाळ दौरा असताना त्यांनी तो स्थगित केला आणि आपल्याला या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती नोंदवली, त्याबद्दल मी त्यांचं.